नमस्कार मंडळी, चला तर आजची रेसिपी आहे गोड भात. तर गोड भात कोणाला आवडत नाही, सर्वांना आवडतो. तर तोही असा रसरशीत छान असा गोड भात असेल तर मग का बरं नाही. तर चला आपण हा गोड भात कसा बनवला हे पाहूया. त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर इथे आपण तांदूळ घेतलेला आहे, हा बासमती तांदूळ आहे. 1 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही रोजच्या वापरातला कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल. तर आता हा तांदूळ आपल्याला सर्वात पहिले स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे. ह्या भांड्यामध्ये आपल्याला हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर तुम्ही तुमच्या म्हणजे आवश्यकतेनुसार तांदूळाचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. तुम्हाला बाकीसुद्धा प्रमाण मी कशा पद्धतीने घ्यायचं हे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही अगदी अचूक प्रमाणात, जास्त प्रमाणातसुद्धा गोड भात बनवू शकता. तर इथे 2-3 पाण्याने स्वच्छ आपण इथे तांदूळ धुवून घेतलेले आहे. आता यामध्ये थोडंसं जास्तीचं पाणी घालून आपल्याला अर्ध्या तासासाठी हे तांदूळ जे आहेत ते भिजवून घ्यायचे आहे. अर्ध्या तासानंतर यामधलं आपण पाणी काढून घेणार आहोत. तर आता अर्धा तास झालेला आहे आणि आता आपल्याला यामधलं पाणी काढून घ्यायचं. त्या अगोदर साहित्य सांगते. 1 वाटी तांदूळासाठी 1 वाटी साखर, 1 चमचा वेलची, काजू बदामाचे काप आणि खाण्याचा कलर आपण इथे घेणार आहोत. याऐवजी तुमच्याकडे केशर असेल तर ते घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. तर पहा इथे आपल्याला काय करायचं आहे, याच कपाने 2 कप पाणीसुद्धा उकळण्यासाठी ठेवायचं आहे. 2 ते 2.5 कप जास्तीत जास्त, यापेक्षा जास्त पाणी लागत नाही. सुरुवातीला मी इथे 2च कप ठेवले. तर आपण हे 2 कप पाणी उकळायला ठेवू. एकीकडे मी कढईसुद्धा ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपल्याला चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे. तूप आपल्याला पूर्णतः मेल्ट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तूप चांगलं मेल्ट झालं की यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स जे आहेत ते भाजून घ्यायचे आहे. इथे मी बदामाचे काप घालून घेतले. त्यानंतर काजूचे सुद्धा घालायचे आहे. अगदी आपल्याला 10 ते 15 सेकंदासाठी हे भाजून घ्यायचे आहे, जास्त वेळ भाजायचे नाही. त्यानंतर निथळून घेतलेले तांदूळ यामध्ये घालायचे. तांदूळ फक्त आपल्याला तुपामध्ये अलटून पलटून घ्यायचे आहे, तो अजिबात तांदूळ भाजायचा नाही. तांदूळ भाजल्यास तुमचा गोड भात जो आहे तो कडक होऊ शकतो, त्यामुळे तांदूळ अजिबात भाजू नका. त्यानंतर आपण इथे खायचा कलर घातलेला आहे लगेच. आता हा कलरसुद्धा आपल्याला यामध्ये पूर्ण तांदळाला लागेल इतका आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही अगदी पाणी घातल्यानंतर घातला कलर तरी देखील चालेल, पण अशा पद्धतीने घातल्यास आपल्या भाताला छान आणि सुरेख असा कलर येतो. तर पहा मी इथे पूर्ण जो तांदूळ आहे त्याला व्यवस्थित कलर लागेल अशा पद्धतीने परतवून घेतलेला आहे. आता इथे आपण ठेवलेलं उकळायसाठी पाणी, ते पाणी आपल्याला यामध्ये उकळतं पाणी घालायचं आहे.
तर आपल्याला सुरुवातीलाच उकळायला पाणी ठेवायचं आहे. इकडे आपण ड्रायफ्रूट्स भाजायच्या अगोदरच तर आपलं उकळतं पाणी इथे आपण घालून घेतले. तांदूळ एकदा पूर्ण बुडापासून आपल्याला हलवून घ्यायचे आहे, म्हणजे आपला भात खालच्या बाजूला चिकटणार नाही. आता इथे पूर्ण हलवून झालं की यामध्ये आपण घेतलेली वेलची पूड टाकून घ्यायची आहे. वेलची पूड नसेल तर अखंड 2 वेलची किंवा 3 वेलची टाका, त्याने सुद्धा छान स्वाद येतो. आणि गोड भातामध्ये शक्यतो अखंड वेलची घालतात, त्यामुळे अखंड असल्यास पूड करून न घालता अखंड वेलची अशी फोडून घालायची. तर 2-2 मिनिटाला चेक करत हा भात मऊ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मऊ भात शिजेपर्यंत आपल्याला याला मधून चेक करून घेतलेला आहे. इथे छान आपला भात शिजून तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. कलरसुद्धा जबरदस्त आलेला आहे. एक तांदूळ घेऊन अशा पद्धतीने तोडून पाहायचं, व्यवस्थित तांदूळ तुटत असेल तर समजायचा आपला भात व्यवस्थित तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे आणि आता हा साखर पूर्णतः यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर साखर घातल्याच्या नंतर आपल्याला जास्त वेळासाठी भात परतायचा नाही, नाहीतर तुमच्या साखरेची चाचणी तयार होईल आणि मग तुमचा भात जो आहे तो कडक होईल. ही टिप्स लक्षात ठेवा, कारण आपल्याला 1.5 मिनिटासाठीच हा भात जो आहे तो हलवून घ्यायचा आहे. थोडासा वलसर असेल तर कढईमध्ये राहू द्या. पाहू शकता मी एक 10 ते 15 मिनिटं गॅस बंद करून भात ठेवला तर छान सेट झालेला आहे. मस्त रसरशीत तांदूळ दिसतच असतील तुम्हाला. तर तुम्हालासुद्धा अशाच पद्धतीने हा गोड भात तयार करायचा आहे, अगदी मोजक्या साहित्यात. आणि माझी प्रत्येक रेसिपी अगदी मोजक्या साहित्यात असते. तुम्हाला अगदीच घरात असणाऱ्या अवेलेबल गोष्टींपासून तुम्ही तो पदार्थ बनवून खाऊ शकता. अशाच आपल्या सगळ्या रेसिपी असतात. त्यामुळे आशा करते की तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या परिवारासोबत नक्कीच माझ्या हे इंटरेस्टिंग रेसिपी शेअर करत जा. आणि चॅनलवरती जर तुम्ही कमेंट करायला विसरला असाल तर एक छानशी अशी कमेंट रेसिपी रिलेटेड नक्कीच करा. चला भेटूया नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, मजेत राहा आणि असेच आनंदी राहा आणि व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.